नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, काँग्रेसचे वरिष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना भाजपकडून ऑफर. तर भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं याबाबत सूचक विधान. या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. काँग्रेस नेत्या प्रणिती शिंदेला आणि मला भाजपची ऑफर आल्याचा गौप्यस्फोट राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केला. या गौप्यस्फोटानंतर राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आल्याचं पाहायला मिळालं. मात्र या सर्व चर्चांना भाजपच्या बड्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य केलं आहे. भाजपकडून प्रणिती शिंदे किंवा सुशीलकुमार शिंदे यांना अशी भाजपकडून कोणती ऑफर देण्यात आलेली नाही. मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या बातम्या जात आहेत. भेट होणं ही गोष्ट वेगळी आहे. सुशीलकुमार शिंदे यांनी माझी दोन तीन वेळा भेट झाली आहे, पण ही गोष्ट वेगळी आहे, असे बावनकुळे म्हणाले. तरी कोणीही मोदीच्या नेतृत्वात भाजपचा दुपट्टा घालण्यास तयार असेल तर जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता नरेंद्र मोदी यांच्यात आहे. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना सोडून अजितदादा भाजपबरोबर आल्याचे बावनकुळे म्हणाले. भाजपची ऑफर आल्यास आल्याचे गौप्यस्फोट काँग्रेसचे वरिष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केला होता. या गौप्यस्फोटानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं. मात्र या सर्व चर्चांना भाजपच्या नेत्यांनी प्रतिक्रिया देत राजकीय चर्चांना विराम दिला आहे. यावर स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य केलं आहे. तर आपल्याला काय वाटतंय, खरंच भाजपकडून वरिष्ठ काँग्रेसचे वरिष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि प्रणि प्रणिती शिंदेला ऑफर आली असेल का? याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.